हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. चला तर आज नवऱ्याने ना संध्याकाळी येताना मासे घेऊन आले आणि मस्तपैकी मला म्हणलेत मासे बनव म्हणून. मग आता मासे करायचे तर दुपारची चपाती आहेत म्हणून आता चपात्या काही करत नाही आणि भात तेवढा घातलाय मस्त गरम गरम पांढरा. आणि पोरं पण खेळायला लागले, दाखवते तुम्हाला, थांबा. आणि 2-3 दिवस व्लॉग केला नाही त्याच्याबद्दल पण सॉरी, कारण का तब्येत आजकाल ना नसते बरी, सारखं डोकं तेन दुखत असतं आणि पाय तेन दुखत असतं, अशक्तपणा आलाय बघ. आणि मध्ये 2 दिवस कामाला पण गेलती ना, तर त्याच्यामुळे जरा बरं पण वाटत नव्हतं, तर त्यामुळे ब्लॉग पण काही करता झाला नाही. पोरांचा किती कालवा चाललाय बघा, बेडरूममध्ये सगळी जमा झाले. थांबा दाखवते तुम्हाला. ए काय कालवा कालवा कालवा? हा दक्ष, काजळाचा टिक्का बारका बाबू दिसतो बाळा, तू
मी लावलाय.
बारका बाबू दिसतो. स्वरा तर बघा माझी किती, स्वरा वेणी दाखव. अगो बाई, एक वेणी यायला लागली मोठी लेकीची माझ्या. ए स्वराला वाचू दे, स्वराच्या मागं सगळ्यांनी बोला. चला ए आता स्वराच्या मागं सगळ्यांनी बोलायचा. बोलतेच बाळा, बोला, आम्ही पण बोलतो. बोल. 1 2 3, परत 2 काय 4 5 6. अरे बोला की सगळ्यांनी. 1 2 3 4. काठी कुठे ठेवते मुला तू, तुला कळते का चार्टमध्ये? ए माझ्या स्वराच्या मागे सगळ्यांनी बोला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. वाजवा सगळ्यांनी टाळ्या. वाव दक्ष, टाळ्या वाजव दक्ष, परत वाजव ना. आणि तू स्वराला काय बोलणार आहे आजपासून? स्वराला, स्वरा दिदू. हा स्वरा, तू दक्षला काय बोलणार आहेस आजपासून? दक्ष दादा. आणि अजून अजून काय बोलणार आहे?
दक्ष.
दक्ष भैया ना. अगो बाय गबस, वळण चांगलं लावायचंय. दक्षा काय? हा वाचा आता. दक्ष, ए दक्षच्या तू वाचला, आता दक्ष मागं एकदा वाचा. वाचा दोनदा नाही, थांब आता दक्ष वाचा एकदा मागं वाचतो. 1 2
3, 4, 5, 6, 6, 7, 7, 8, 8, 9, 9, 10, 10.
काय वाजवा. वाव, छान.
11, 12, 13, 14, 15, 16.
1
2,
2
3,
थू बोलते थू.
2, 2.
ए थांबा आता सगळ्यांनी. स्वरा इकडं बघ आता. आता मला पाळीव प्राण्यांची नावं सांग. पाळीव प्राणी कोणते कोणते आहेत? आपण त्यांना पाळतो.
येत नाही.
येत कसं नाही?
आपल्या घरात असतात ते.
थांब. आत्तूने कोणते कोणते प्राणी पाहिले जरा सांगते. आपण आत्तूच्या घरी गेलतो का नाही तिथे गावाला? मग आत्तूच्या घरी कोणते कोणते प्राणी होते?
काय काय होतं म्हणजे?
थांब सांगते ती.
एक मास,
म्हस, अजून
एक शेळी, कोकलं,
शेळी, अजून कोकरं, अजून अजून ती छोटी छोटी पिल्लं होती बघ, छोटी छोटी पिल्लं ती आत्तूच्या घरात, ती कोणी घातली होती?
मांजरानी.
मांजरानी, मांजर. आणि ती दरवाजात चपाती खात बसतं, भाऊ भाऊ करतं, ती कोण?
काळ काळ. आणि ती ती कुतलं.
कुतला. आणि ती अंडी अंड घातलं होतं, अंड त्या मशीनवरती जाऊन अंड घातलं होतं, त्याला काय म्हणतात?
चेंडू.
चेंडू ना? <laughs> कोंबडी.
कोंबडी.
परवा तर काय म्हणली माहिती का हो तिला? ओ तिला काय म्हणलं मी, आत्तूच्या घरात ती पिल्लं होती ती कोणी घातली होती? तर ती काय म्हणते, आत्तून घातली होती. <laughs> स्वरा स्वरा, ए ती बारकी बारकी पिल्लं होती ती कोणी घातली होती? आत्तूनी? नाही ना? आता बोलते बरोबर, परवा दिवशी आत्तून घातली होती बोलते.
हे बघ मम्मी, ती ती काय म्हणतात, कोंबडी असते ना ती, ती कोंबडी असते, मांजर मांजर असतं ना, छोटी पिल्लं, मांजराची पिल्लं असते ना, ती मांजर आहे ना ती मोठंवाला तर ना आहे ना छोटं मांजर,
हां, ती त्यांची बाळ आहेत ना, त्या मोठ्या मांजराची बाळ आहेत ना?
हा, ते मोठ्या मांजराची आई, आई मोठ्या
हां
इतकं आता झालं.
मांजराची आई अशी 1 2 बसते.
हां, बरं करा अभ्यास, चला. हां, मी स्वयंपाक करते.
मम्मी, तुम्ही माझ्या मागं म्हणा.
हे बघा इथे मस्तपैकी भात घातलेला आहे टोपात आणि इथं माशाला मस्त मसाला लावून ठेवला आहे. हे बघा मस्त चटणी मीठ हळद लावून ठेवलं आहे माशाला. आता ह्याला 10-15 मिनिटानंतर तळून घेणार, मस्तपैकी फ्राय करून घेणार.
नको लाडू.
जरा मोठी झाली का मग देणार आहे, तर गॅसच्या गोष्टींकडे यायचं नाही, अजून तू लहान आहे. काय देऊ? ए पलू, ए स्वरा, असं की ग. ए स्वरा, ए स्वरा. ओ का हाणायला लागलं स्वरा पल्लूला.
असं होय, आम्ही असं कधी खेळत होतो? मंगळागौरला ना? मंगळागौरलाच करत नव्हतं का लाटण्याने बेलण्याने? ते असं. हां, असं तिला लक्षात आहे बघा अजून, तिच्या अजून लक्षात आहे. हां, असं असं जोडी जोडीने खेळायचं, जोडी जोडीने. हां, असं, हां, असं असं टेकवायचं असतं एकमेकांना. हां, असं असं. वाव, छान.
सगळी बायका गेलतीच आहे.
सगळ्या बायका तशाच खेळत होत्या.
नाही,
काकी मासं मासं.
लांब सगळं आलं पाहिजे, मी पण आली पाहिजे. झालं का परत भांडलं? भांडल्याशिवाय तुम्हाला कामच नाही.
तर हे बघा, मस्त असं एका साईडनं मासा भाजून घेतलेला आहे छान. तर हे बघा, इथे मस्त असे मासे तळून ठेवलेत साईडला, मस्त कुरकुरीत झालेले आहे ते बघा, बघू शकता तुम्ही किती छान झाले. आणि इकडे बाकीचे आता तळायला ठेवलेत उरलेले. एका साईडने भाजले का मस्त पलटी मारणार याला. रवा लावला आहे बघा, हे सर्व रवा आहे. चला तर हे बघा, इकडे आता हे पण मासे सगळे असे तळून झालेले आहेत आणि इकडे हे पण आता आपले रेडी आहेत. चला मस्तपैकी आता गॅस बंद करते. कोणाचा आलाय हो फोन? तर हे बघा, आता सर्व मासे असे तयार आहेत तळून. आणि आता हा तवा मी असंच ठेवणार आहे. आता ह्याच्यामध्ये जेवताना मी मस्तपैकी भात घालून हलवून खाणार आहे, कारण का हा जो रवा आहे ना गरा, हा खूप छान लागतो मस्त भातात मिक्स केल्यानंतर. आणि त्यातलं जरासं तेल आहे ती साईडला काढते.
इकड साईडला आणि टेक मागं भिताडाला बिंदास तांबे आहे. तर हे बघा, ओ आवाज कमी करा जरा टीव्हीचा.
कसली तोडते बघ ती सगळं. हा.
किती मस्त असं भात केलाय, काकडी आहे, कांदा आहे, मासा आहे, छान असा. <laughs> स्टॉपच केलं. आता खाऊन दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त मासा घेतलाय, गरम आहे,
हा हा, दिसते की. हा.
खाऊ.
मासा खात नाहीस तू? का?
त्याच्यातलं काय काय एकदाच.
टेस्टिंगला झालाय मासा. स्वरा छान झालाय, खावा,
का की तुम्ही मासोबत काकडी का खातायचं? मासोबत काकडी खायचं नसते, चांगलं असतं.
छान लागते.
मासोबत काकडी खाल्ल्यावर पोटात विष तयार होतं.
चला तर आता मस्तपैकी जेवण वगैरे झाले आणि आता जरा राऊंड मारायला लागले बघा. स्वराला आणि दक्षला पाठवलं आतमध्ये झोपायला. दुपारी झोपले नव्हते, काय नव्हते, वैतागली होती म्हणून त्यांना पाठवले झोपायला. आणि माझं चालले चकरा मारायचं. आणि भांडी वगैरे पण घासून ठेवली आहेत. भांडी पण लई नव्हती, थोडीच होती नुसतं जेवलेली म्हणून ती पण घासून टाकली लागलीच. तर चला आता मी पण व्हिडिओ संपवते इकडं, जरा राऊंड मारते मी पण आणि जाऊन झोपते. चला तर बाय सगळ्यांना.